पुणे येथील स्वारगेट बस स्थानक परिसरामध्ये बलात्काराची घटना घडली आहे या घटनेचे पडसाद सध्या सर्वत्र उमटत असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथील मध्यवर्ती बस स्थानक परिसरामध्ये आंदोलन करण्यात आले स्वारगेट बस स्थानक परिसरात बस बसमध्ये नराधम दत्तात्रय गाडे याने एका तरुणीवर बलात्कार केला या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी यासाठी हे आंदोलन करण्यात आलं यावेळी फडणवीस सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आले अत्याचार होतो त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या का काळात चौरंग केला जायचा खर तर आता छत्रपती शिवाजी फक्त नाव घेऊन हे खर तर या सरकारचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने यांचा सर्वप्रथम या सरकारचा निषेध करतो पुणे सारगेट या ठिकाणी एक महिला पीडित महिला सकाळच्या साडेपाच वाजता एका महिलावर जर शिवशाही मध्ये जर अत्याचार तर निंदनीय गोष्ट आहे खर तर वाटायला बहीण म्हणायचं आणि लोचकीत ओढले जाते खर तर हा कायदा का, का जात नाही गृहमंत्री स्वतः हे फडवणीस गृहमंत्री साहेब यांनी लक्ष दिलं पाहिजे महिलेगृह नको आम्हाला पंधराशे अरे आमच्या माता बहिणीला न्याय द्या महिलांचं संरक्षण द्या जिथं जो अत्याचार करत जाल त्यांचं तवड खरं तर तुमच्याकडून होत नाही तर खर तर पब्लिकला व सर पाहिजेत आणि या लोकांचं येणार रामांचं या बलात्कारांचं यांचा चळन केला पाहिजेत